रोजा सोडण्याची प्रक्रिया इफ्तार. रमजान महिन्यात रोजे धरताना पहाटे केले जाणारे जेवण अथवा कोणत्याही स्वरूपाचे खाणेपिणे हे सेहरी म्हणून संबोधले जाते. तर सायंकाळी सूर्यास्तानंतर लगेचच उपवास सोडण्याची प्रक्रिया ही इफ्तार म्हणून ओळखली जाते. इफ्तार म्हणजे रोजा सोडणे. पहाटे सेहरीनंतर दिवसभर काहीही न खाता पिता रोजा धरला जातो, तर सायंकाळी रोजा इफ्तार केला जातो. यावेळी रोजेदाराची अवस्था पाहण्यासारखी असते. दिवसभर उपाशी राहून कामधंदा करून तो थकलेला असतो. शेवटच्या तासातील एक एक मिनिट त्याला जड झालेला असतो. पण अल्लाहच्या आदेशाचे पालन केल्याचे समाधान त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असतात. इफ्तार पूर्वीची वेळ दुआ मागायची असते. घरी कुटुंबासमवेत किंवा मशिदीत सामूहिकपणे दुआ मागितली जाते. रोजा हा अल्लाहसाठी असल्याने त्याच्याशीच दुआच्या माध्यमातून संवाद साधला जातो. प्रेषित हजरत मूसा अलैहिस्सलाम यांनी एक दिवस अल्लाहला प्रश्न केला की हे परवरदिगार, मी तुझा पैगंबर असून तुझ्याशी थेट संवाद साधत असतो. माझ्यापेक्षा आणखी कुणी असा तुला जवळ आहे का? अल्लाहने उत्तर दिले की उम्मते मुहम्मदीमधील रोजेदार इफ्तार करण्यापूर्वी ज्यावेळी दुआच्या माध्यमातून माझ्याशी संवाद साधतील तेव्हा ते तुझ्यापेक्षाही माझ्याशी जवळ असतील. इफ्तारच्या वेळी मागितलेली दुआ कधी रद्द होत नाही, म्हणून रोजा इफ्तार करण्यापूर्वी अत्यंत विनवणीपूर्वक परमेश्वराकडे दुआ मागितली पाहिजे. इफ्तार प्रसंगी सर्वत्र रौनक काही औरच असते. बाजारात चौका चौकात इफ्तारासाठी खाद्यपदार्थ तसेच फळे घेण्याची धावपळ सुरू असते. घराघरात स्वयंपाकाची तयारी होत असते. खजूर, फळे, सरबत याबरोबरच वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवले जातात. इफ्तारपूर्वी घरात दस्तरख्वानवर सर्व मांडले जातात, दुआ केली जाते. परंतु निर्धारित केलेल्या वेळेत एक मिनिट जरी बाकी असेल तरी कोणत्याही पदार्थाला किंवा पाण्याच्या पेल्याला हात लावला जात नाही, याला तकवा म्हणतात. अल्लाहच्या आदेशाचे पालन करणारा इतका स्वयंशिस्तीचा कायदा जगाच्या पाठीवर कुठेही नाही जो इफ्तारच्या वेळी पाळला जातो. इफ्तारसाठी मशिदीतून व्यवस्था केली जाते. बाहेरगावचे मुसाफिर, शहरातील रुग्णालयात ॲडमिट रुग्णाचे नातेवाईक यांच्या इफ्तारीची व्यवस्था मशिदीमध्ये केली जाते. अनेक लोक सवाब म्हणजे पुण्य मिळावा या भावनेने इफ्तारचे साहित्य आणून देतात. यात सर्वधर्मीय बांधव असतात. इफ्तारची सर्वात मोठी व्यवस्था मक्कामधील हरम शरीफमध्ये केली जाते. जगातील सर्वच देशांचे प्रमुख रमजान महिन्यात इफ्तार पार्टीचे आयोजन करतात. व्हाईट हाऊस, क्रेमलिनपासून राजभवनापर्यंत ती दरवर्षी केली जाते व यातून परस्परांबद्दल स्नेह, आदर यांचा संदेश दिला जातो.
common न्यूजसाठी कार्यकारी संपादक सलीम खान पठाण. अशाच प्रकारचे रोज रमजान महिन्याचे महत्त्व विशद करणारी मालिका common न्यूजच्या माध्यमातून रोज प्रसारित करण्यात येत आहे. तरी कुठलाच भाग न चुकता आपल्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी आत्ताच common news channel subscribe करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.